नमस्कार. मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी येथील नागरिकांनी दोन समाजामध्ये वाद होऊ नये व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची जागा ही बौद्धांच्या ताब्यात राहावी याकरिता जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गौतम वंजारे व सचिव मिलिंद गवई यांनी निवेदनात नमूद केले आहे की पूर्वीपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची जागा ही बौद्धांच्या ताब्यात आहे, पण त्यामध्ये जाणीवपूर्वक कारण नसतानाही गावातील काही नागरिक त्या जागेवर ताबा करून पाहत आहेत. अशातच ग्रामपंचायत सरपंच सचिव यांनी त्या ठिकाणी तार कंपाऊंड करून वाद होणार नाही ही भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. तार कंपाऊंड हे मध्यभागी होत असल्याने त्यामुळे सुद्धा स्मारकाच्या जागेमध्ये दोन भाग होतील व ती जागा दुसऱ्यांच्या ताब्यात जाईल व त्या ठिकाणी पुन्हा दोन समाजामध्ये वाद होतील. हे वाद होऊ नये म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीचे अध्यक्ष गौतम वंजारे यांनी त्या ठिकाणी कुठले काम करू नये असे निवेदनात नमूद केले आहे. त्यांनी ही मागणी मान्य न झाल्यास नाविलाजाने त्यांना उपोषणाला बसावे लागेल असा इशारा त्यांनी दिला. या निवेदनावर गावातील शेकडो नागरिकांच्या सह्या आहेत. सदर प्रकरणाकडे शासन काय निर्णय घेणार याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे.